हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर मी हा सकाळी व्हिडिओ एडिट करते आहे आणि हा आदल्या दिवशी सायंकाळचा व्हिडिओ आहे. तर मला निघायचं होतं बाहेर. कुठे जायचं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, त्यासाठी मी लवकर स्वयंपाक करते आहे. आणि बघा आता छान एक साईड कुकर पण झालेला आहे, आता कढई पण ठेवलेली आहे गरम व्हायला. आणि इकडे मुंगण्याच्या शेंगा छान साल काढून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. आणि इकडे मसाला रेडी केलेला आहे. मसाल्यामध्ये कांदा, लसूण, जिरं, खोबरं, मिरची, धने, आपला साधा हिरवा मसालाच बनवलेला आहे. आणि बघा आता इकडे कढई पण गरम झालेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मग मसाला वगैरे आपण टाकू. चला तर तुम्हाला नवीन रेसिपी बघायला मिळेल. आणि मुंगण्याची शेंगाची भाजी कशी झाली तेही तुम्ही नक्की सांगाल. जशी तर्रीदार दिसत होती तशीच ती खायला पण खूप टेस्टी झाली होती, सगळ्यांना आवडली होती आमच्याकडे. बघा आता मोहरी छान तडतडली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मी मसाला वाटून घेतलेला होता, तो सगळा मसाला मी त्या भाजीमध्ये टाकलेला आहे. आणि छान त्याला परतून घेऊ छान तेल सुटेपर्यंत. 5 मिनटं तरी लागलेच होते मला ते परतायला. आणि छान परतून घेतला तो मसाला खूप तेल सुटेपर्यंत. मुंगण्याची शेंगाची भाजी बरेच जण म्हणतात की कडू होतात, पण ती कडू वगैरे काही झाली नव्हती. अशा पद्धतीने बनवून बघा, बिलकुल कडू पण होणार नाही. आणि शेंगाची भाजी ही आयुर्वेदिक असते, त्यामुळे खायला पण खूप छान असतं. आणि ही शेंगाची भाजी प्रेग्नेन्सीमध्ये खात नाही असं म्हणतात, कारण मला पण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की आता काही दिवस तरी मुंगण्याच्या शेंगा वगैरे खायच्या नाही, पण तुम्ही तुमच्या ओपिनियननुसार खाऊ शकता. आणि बघा आता इथे मसाला पण छान आपला ब्राऊन रंगापर्यंत झालेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपला मसाला टाकू, तिखट, हळद, मीठ, आता हे सगळं टाकून घेऊ आपण त्यामध्ये. चला तर बघा आता मी पहिले काळा मसाला टाकते आहे. काळा मसाला हा मी घरगुती बनवून घेतलेलाच आहे. खूप टेस्टी भाजी होते त्याने आणि खूप छान तर्री पण येते त्या मसाल्याने. त्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार पण टाकू शकता. कोणाला काही बीपीचा त्रास असेल तर त्या हिशोबाने तुम्ही कमी पण टाका. आमच्याकडे चालतं तेवढं मीठ, तर मी आमच्या चवीनुसार टाकलेलं आहे. आणि चिमूटभर हळद आणि तिखट पण तुम्ही तुमच्या हिशोबानेच टाका. कोणाला तिखट चालतं, कोणाला नाही चालत. आमच्याकडे तिखट खूप कमीच खातं, पण आमच्याकडे हे तिखट खूप लाल असल्यामुळे आणि तिखट कमी असल्यामुळे मी जास्ती टाकलेलं आहे. त्यामुळे खूप छान भाजी झालेली होती. तुम्हाला रंग पण छान दिसेल. आणि हे लाल मिरची पावडर मिस्टरांच्या प्लांटमधून आणलेलं आहे. कोणाला जर हवा असेल तर नक्की सांगा कमेंट्स करून, आम्ही मिरची पावडर बनवून देतो. आणि हे मिरची पावडर केमिकल फ्री आहे. चला तर आता आपण मुंगण्याची शेंगा टाकू आणि छान त्याला परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. आणि मग मी गरम पाणी केलेलं होतं आणि गरम पाणी पण सोडते त्यामध्ये.
बघा आता आपण भाजी बघू कशी शिजली आहे. तर भाजी थोडीशी व्हायची होती आणि इथे मी गरम पाणी सोडलेलं आहे थोडंसं. तर तुम्हाला मी दाखवते, गरम पाणी मी केलेलं होतं एका तांब्यामध्ये, तुम्हाला दिसेलच. वाफ पण निघत होती त्यातनं आणि तेच गरम पाणी मी भाजीमध्ये सोडलेलं आहे. गरम पाण्याने भाजीला तर्री पण खूप छान येते. बघा आता मी भाजीमध्ये गरम पाणी टाकते आणि खूप छान भाजी शिजली पण होती आणि खूप छान टेस्टी पण झाली होती. गरम पाण्याने भाजीला टेस्ट पण छान येतं. तर तुम्ही पण भाजीला, रस्स्याच्या भाजीला नक्कीच गरम पाणी करून टाकत जा, म्हणजे रस्सा पण छान होतो खायला आणि टेस्टी पण लागतो. चला तर बघा आता आपण थोड्या वेळ याला परत शिजू देऊ, कारण काही शेंग रट होत्या, शिजायच्या होत्या, त्यामुळे परत त्यामध्ये गरम पाणी सोडून मी परत झाकून ठेवलं थोड्या वेळ आणि मग शेंग शिजू दिले थोडीशी. चला तर आता आपली पूर्ण भाजी रेडी झालेली आहे आणि माझा स्वयंपाक पण पूर्ण झालेला होता. आता मला निघायचं आहे गरबा क्लासला. मी मागच्या वर्षीपासूनच गरबा क्लास जॉईन केलेले आहे, तर यावर्षी पण मी गरबा क्लासला जाणार आहे आणि माझा पहिला दिवस होता गरबा क्लासचा. चला तर मी तुम्हाला गरबा क्लासचा पण व्हिडिओ दाखवते बघा, आणि भाजी पण कशी झाली बघा, पूर्ण कशी वाटते ते नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर आता आपण गरबा क्लासमध्ये भेटू.
चला तर तुम्ही आमचा गरबा ग्रुप बघितलाच असेल. आणि आता सध्या नवीन असल्यामुळे एकच दिवस झालेला होता, त्यामुळे मुली कमी आहे, पण भरपूर मुली असतात या ग्रुपमध्ये. आमचा हा ग्रुप गरबा ग्रुप पहिलाच दिवस असल्यामुळे भरपूर मुली आलेल्या पण नव्हत्या आणि त्या कंटिन्यू तुम्ही बघत राहाल तेव्हा तुम्हाला दिसेलच. आणि ती छान पण शिकवते श्रेया. तुम्हाला जर नागपूरमध्ये कोणी माझे व्हिडिओ बघत असेल आणि त्यांना जर गरबा ग्रुप जॉईन करायचं असेल तर नक्की सांगा कमेंट्समध्ये, मी तुम्हाला नंबर पण शेअर करेल तिचा आणि तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा ग्रुप पण जॉईन करू शकता. आणि आम्ही मागच्या वर्षी 9 दिवस कॉम्पिटिशनमध्ये पण गेलेलो होतो, तर त्यापैकी आम्हाला 3 दिवस आम्हाला प्राईज पण मिळालेलं होतं. आम्ही खूप छान थीम वगैरे पण ठेवलेल्या होत्या मागच्या वर्षी आणि तुम्ही मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला दिसेलच.
नेहमीप्रमाणे तुमचे 100% दिले आणि आज मजा आली, धमाल.
कुठे चाललो?
असेच आम्हाला हसत राहा. Thank you.
चला गो,
असं मला खोकला आला होता.
खोकला आला होता. चला आम्ही निघालोय क्रिशिकाला हॉस्पिटलला घेऊन. तिला 2 दिवस झाले बरं नाही आहे, वॉमिटिंग करते ती. तर मिस्टर, क्रिशिका आणि मी आम्ही तिघे पण निघालो. गरबा क्लासवरून आल्यानंतर जेवण झालं आणि लगेच निघालो. चला बघा आता आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहो. माळगीनगरला डॉक्टर गोल्लर म्हणून हॉस्पिटल आहे, गार्गी हॉस्पिटल त्याचं नाव आहे. तर खूप छान आहे, चाइल्ड स्पेशालिस्ट. आम्ही क्रिशिकाला तिथेच आणतो आणि क्रिशिका बघा आता मस्त मस्ती करते. तिला फ्रेंड्स मिळाले होते. ती छोटी मुलगी सोफ्यावरती जी झोपलेली होती तिच्यासोबत ती खेळत होती खूप.
नाही, मग तुझी मम्मी कुठे गेली? घरी आहे.
<laughs> बोल बोल तिच्यासोबत बोल. काय जेवण केलं म्हणा?
काय जेवण केलं? कोबीची भाजी.
अगं बाई बघ ती भाजी पोळी खाते. आणि तुम्ही काय खाल्लं? आ तोंडात नाही. तुम्ही काय खाल्लं?
मी खायची.
अरे अरे बघ तू तिखट खाते ना ग तू? हा बघ ती तिखट पण खाते. तुझं नाव काय ग? हा श्रावणी, शान्वी.
तांदळी.
अगं बाई शान्वी छान आहे ग, क्यूट आहे शान्वी. चला तर तुम्ही दोन आजीबाईंच्या गोष्टी बघितलेल्याच असेल. क्रिशिका आणि क्रिशिकाची फ्रेंड तिथे तिला भेटली ती, तर मस्त दोघीजणी गप्पा मारत होत्या आणि ती पण खूप, श्रावणी पण खूप क्यूट होती, छान बोलत होती. त्यानंतर आम्हाला चेकअप वगैरे झालं क्रिशिकाचं आणि औषध घ्यायची होती, तर एका फार्मसीमध्ये आलेलो होतो आम्ही. तर तिथनं काही औषध घेतल्या तिच्या.
आणि क्रिशिकाचं सुरू होतं, मम्मी हे घ्यायचं ते घ्यायचं, तर ती ती सगळं बघत होती आणि मी पण तिला विचारत होती की काय पाहिजे म्हणून. आणि बघा आता आमचं सगळं चेकअप झालं, औषध घेतली आणि जाताना खूप गरम होतं तर त्यामुळे मग आम्ही इथे आईस्क्रीम घेतली, आईस्क्रीम खाल्ली आणि त्यानंतर घरी गेलो. चला तर मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.